नमस्कार न्यूज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे सिल्लोड तालुक्यातील अडोतीस अपंग व्यक्तींना शिधापत्रिका देण्यात आल्या आज दिनांक तीन डिसेंबर रोजी जागतिक अपंग दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात सिल्लोड तालुक्यातील अडतीस अपंग व्यक्तींना शिधापत्रिका देण्यात आल्या यावेळी तहसीलदार संजय भोसले यांच्या हस्ते वितरण करण्यात आले या कामासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरवठा अधिकारी बळीराम मुंडे यांनी तहसीलदार संजय भोसले यांच्या आदेशानुसार वरील सर्व लाभार्थ्यांना पिवळ्या शिधापत्रिका देण्यात आल्या यावेळी सिल्लोड तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटना अध्यक्ष रफीक शेर खान ज्येष्ठ सदस्य मधुकर बर्डे रामभाऊ झोन पेशकार आशिष आवटे गोदामपाल आसेफ पठाण यांच्यासह अपंग कार्यकर्ते कालवे वसीम आदी उपस्थित होते जागतिक दिनानिमित्त माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी साहेब तसेच आपले तस विद्यमान तहसीलदार साहेब भोसले साहेब यांच्या मेहनतीमुळे आणि यांच्या मार्गदर्शनाखाली जे आज रोजी आमच्याकडे जेवढे अपंगाचे फॉर्म जमा झालेले होते टोटल अडोतीस अडोतीस फॉर्म जे जमा झाले होते तर आज रोजी अडोतीसचे फॉर्मचे आम्ही टोटल अपंग अंत्योदय योजनेमध्ये त्यांना समाविष्ट केलेला आहे आणि हे सर्व शक्य झालं मान्य जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेबांमुळे आणि ह्याच्यानंतर बी जे आपल्याकडे उर्वरित उर्वरित जे पण तुमचे जे अपंगाचे काही हे असतील योजनेमध्ये समाविष्ट करण्याचे तर निश्चितच साहेबांचं मार्गदर्शन घेऊन आणि साहेबांच्या सहकार्याने आम्ही ते पण योजनेमध्ये समाविष्ट करून देऊ आणि आमच्या तहसील कार्यालयाचं आणि पुरवठा विभागाचं सगळ्यात जास्त लक्ष म्हणजे जा लक्ष म्हणजे अपंग व्यक्तीवरच आहे जे की त्यांना कोणताही त्रास हो होणार नाही जस्ट आता सांगितलं की इ केवायसीच तरी आम्ही सर्व दुकानदारांना तसं ह्याच्या अगोदर बी कळवण्यात आलेलं आहे की जे पण दुकानामध्ये येऊ शकत नाही तर स्वतः दुकानदार त्यांच्या घरी जाऊन ही केवायसी करून घेतील त्यांच्या काय समस्या असतील त्यांना धान्य पण घर पोच देतील असे स्वतः तहसीलदार साहेबांनी आदेश सर्व दुकानदारांना देण्यात आलेले आहेत अभिषेक तुम्ही दोघं काय करा सर्वांना बाकी तुमची आणखीन काही ऑनलाईन प्रत्येकाला प्रत्येकाला गव्हर्नमेंटने जेवढं ठरवून दिलेलं धान्य आहे ते फ्री ऑफ फ्री ऑफ कास्ट मला वाटतं वीस किलो तांदूळ आणि पंधरा किलो गहू असं काहीतरी आहे ते तुम्हाला ते मिळणार आहे सोळा एकोणावीस अशा पद्धतीने तुम्हाला रॅशन तुम्हाला रॅशन दुकानदार जे दिलेले आहे त्या ठिकाणी आपण ते घेऊ शकतात मला वाटतं गव्हर्नमेंटनं परत स्कीम काढली तुम्ही जो ऑनलाईन करताना जो मोबाईल नंबर जो दिलेला आहे त्या नंबरवर सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट तर्फे एस एम एस येतो की तुम्ही तुमचं धान्य घेऊन एवढं जे आहे ते तुम्हाला एस एम द्वारे सुद्धा कळणार आहे म्हणजे तुम्हाला कुठं अडचणीचं जाणार नाही आलं लक्षात आणि दुसरं मी आवाहन करतो सर बऱ्याच जणांचा मला के वाटतं केवायसीचा एक प्रॉब्लेम होता तर माग एक केस झाली होती पण मुंडे साहेबांनी खूप सहकार्य केलं त्यामुळे एक दोन दिव्यांगाला रेशन दुकानदारांनी घरी जाऊन केवायसी करून घेतलं ज्यांना चालता येत नाही फिरता येत नाही अशा जे असतील तर ते पण तुम्ही तसा एक रेशन दुकानदाराला जर आदेश पारित केला तर ती बरं होईल की ज्यांना चालता फिरता येत नाही ते तेवढं एक सहकार्य करा एवढंच बोलतो माझं परत सर्वांना दिव्यांग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा प्रेस मीडियाचे धन्यवाद ती इथं आले त्यांना आमचं बातमी कव्हर केलं त्याबद्दल धन्यवाद थँक्यू तुम्हाला देणार आहे घ्या आला दुकानदार किंवा दुकानदाराला मागून घ्या काही तुम्हाला विनंती जर दुकानदाराला तर त्यांना फक्त लोक धान्य तुम्ही घ्या धान्य वाया जर नाही झालं तर मला त्या महिन्यात धान्य त्या महिन्यात खूप प्रॉब्लेम दुसऱ्या महिन्यात गेलं दोन महिन्यात तीन महिन्यात आज जाईल त्या चांगले हा खेळ म्हणत आता हे आपण दिव्या बरं आज तीन डिसेंबर हा तीन डिसेंबर हा जो दिवस आहे हा तीन डिसेंबरचा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करण्यात येतो तो डब्ल्यू एच ओ आणि स्वास्थ्य विभाग आणि संयुक्त राष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमान हा कार्यक्रम होतो आणि याच्यात दिव्यांगामध्ये जागृती व्हावी आणि त्यांच्यामध्ये जे तो उत्स्फूर्त जे काम करण्याची संधी त्यांना भेटावी याच्यासाठी आणि जसे आता कालवे सरांनी सांगितलं मी आपल्याला हे बोलू इच्छितो आपले तत्कालीन तहसीलदार राजपूत साहेब तेव्हापासून दरवर्षी आपण दिव्यांगांना खास करून तीन डिसेंबरला राशन कार्ड वितरित करत आहोत तेव्हापासून रेग्युलर चालू आहे भारतीय ऑल मीडिया सुरक्षा फार्म ऑफ इंडियाचा राष्ट्रीय महासचिव असताना ही योजना आपण सुरू केलेली आहे तेव्हापासून त्यांना रिक्वेस्ट केली ती सरांना तर तेव्हापासून सरांनी एक उपक्रम घेऊन दिव्यांगाला इथे बोलवतात कालवे सर त्याच्यामध्ये मस्त सहकार्य करतात दिव्यांगाचे कार्ड जमा करून त्यांचे बनवाय हा, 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 हा वसीम भाई तो टायमाला <laughs> वसीम भाई का बहुत जादा सपोर्ट थाव टाइमने कार्ड जमा के वास्ते बहुत सपोर्ट करतो वसीमबाईने तर तेव्हापासून आपण करतो आणि याच्या बरोबर जसं कालवे सरांनी जे सांगितलं ई केवायसीचं तर आमचे दुकानदार मी दुकानदाराकडून आपल्याला गवाही देतो का तुमचे ज्यांचे केवायसी दुकानदार कधी घरी येऊन नाही करत असाल म्हणजे त्याच्यात तीन ऑप्शन आता शासनापूस करून आपल्याला भेटलेले ओटी म्हणजे एक स्कॅन करून आपण घेऊ शकतो किंवा थम घेऊन तुमचा नाही झाला त्याच्यात तर त्याच्यानंतर तिसरा पर्याय साहेबांचा मी मार्गदर्शन देतो आपले नायब साहेबांचं सा, तहसीलदार साहेबांचं डीएस सा, साहेबांचं सा, त्या हिशोबाने काम करतो पण तुम तुम्ही वंचित राहणार नाही याच्यासाठी मी साहेबांना धन्यवाद देऊ इच्छितो म्हणजे आपण आतापर्यंत जे कार्ड इश्यू केलं ते कार्ड आपण पहिले इश्यू करून देत होतो दोन चार महिन्यात त्यांचं धान्य सुरू होत होतं पण या वारीला साहेबांनी जे सांगितलं माझं मन भरून आला की दिव्यांग बांधवांना डिसेंबर मध्येच ते मुंडे साहेबांचं सा खास त्याच्यात काम राहिलेलं आहे का त्यांनी ते कार्ड जे आहे ते ऑनलाईन केले आणि ऑनलाईन करून या महिन्यातच ज्या दुकानात तुमचे कार्ड आहे दुकानदाराशी तक्रार न करता आम्ही दुकानदाराला तसा मेसेज देऊ जितके दिव्यांगाचे कार्ड येतील तुम्हाला याच महिन्यात ते धान्य भेटणार आहे याच महिन्यात तुम्हाला ते धान्य भेटतील ते देतील आम्ही उठून करून घेऊन घेऊ साहेब आम्हाला देऊन देतील वाढवून घरी नाही दिलेलं असेल तर पण माझी ही विनंती आपल्याला आहे की आपण दुकानदारांना सहकार्य करताना फक्त तुम्ही एकटे व्यक्ती त्याच्यात नाही आहात तुमच्या घरातले जे इतर व्यक्ती आहे त्यांना धान्य घेण्यासाठी दुकानावर पाठवा म्हणजे तुम्हाला तकलीफ त्याच्यात होणार नाही म्हणजे आमच्याजवळ लैनीने कोणी दुकानदार रांग लावून वाटप करत कोणी आधार कार्ड जमा करून मन थंबेऊन वाटप करतो त्याच्यासाठी ते डिस्टर्ब नाही व्हावं हो। त्याच्यासाठी तुमच्याकडून हीच ही आमची अपेक्षा आहे की तुम्ही स्वतः तिथे येऊन परेशान नव्हता तुमच्या घरात परिवारात जे चांगला माणूस असेल जे दिव्यांगिनी असेल त्याला धान्य घ्यायला पाठवायचा म्हणजे त्याचा थंबी त्याच्यात होतं त्याच्या थांबावर बी आम्ही देऊ शकतो ते फॅमिली कुटुंबामध्ये तर मी राशन दुकानदार सिल्लोड तालुका संघटनेकडून इंडिया ऑल इंडिया फेअरप्राईज शॉपकीपर्स फेडरेशन आणि आमची अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार संघटनेकडून आपण सर्व राज्यातील दिव्यांगाचे जे आहेत मी हार्दिक जे तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपले सहकार्य दुकानदारांना हमेशा राहील म्हणजे सर्वात जास्त जे सहकार्य आम्हाला पाहिजे तो दुआ से जे तो जिंदगी बदल जाती और आप लोगों की दुआ अगर मिल हमारे को तो हमारी कामयाबी जाएगी तो इसके वास्ते मैं हे बोलना चाहूंगा हेच मी तुम्हाला बोलू इच्छितो का आपण जे कधी दुकानदाराशी म्हणजे मिस होऊ शकतं पण दुकानदार तुम्हाला निश्चित देणार आहे नाही कधी झालं तर तुम्ही आम्हाला सांगा कालवे साहेबांना सांगा आम्ही त्याचा प्रयत्न करू आम्ही साहेबापर्यंत त्याचा पाठपुरावा करू आणि ते काम करून तुमचं देऊ हे इतके दोन शब्द सांगून आपण जे कामासाठी आला तहसीलमध्ये त्याच्याबद्दल आपले धन्यवाद